श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर इथे बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये एक चमचा जिरं टाकलेलं आहे आणि ते मी आता बारीक करून घेणार आहे. तर मी ते आज बनवणार आहे बघा कोंबडी वडे. तर हे कोंबडी वड्यासाठी मी कुठलं पीठ घेतलेलं आहे, तर हे आहे एक किलो तांदूळ, पावशेर साबुदाणा. म्हणजे जे मी अंडी पापडासाठी पीठ दळून आणलेलं होतं ते मला मात्र करून टाकायचं नव्हतं, तर ते आता ठेवून ठेवून खराब होण्याऐवजी काहीतरी बनवायचं म्हणून मी याचे कोंबडी वडे बनवणार आहे. तर मी ते तांदळाचं सगळं पीठ घेतलेलं आहे यामध्ये. तर एक किलोमध्ये मी मोठे दोन चमचे डाळीचं पीठ आणि मोठे दोन चमचे गव्हाचं पीठ आणि मोठे दोन चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक करून घेतलेलं कांद्याचं वाटण टाकायचं आहे. त्यामध्ये एक चमचा मी मीठ टाकलेलं आहे, तुम्ही चवीनुसार टाकू शकता. आणि हे पीठ अगदी छान असं मळून घ्यायचं आहे. खूप काही पातळ आणि खूप काही घट्ट मळायचं नाही, थोडंसं मऊसरच मळायचं आहे. तर इथे बघा, पीठ मळून झाल्यानंतर मी पंधरा ते वीस मिनटं साईडला ठेवून दिलं होतं भिजण्यासाठी. तर हे आता अशा पद्धतीने आपण वडे कागदावरती मी थापून घ्यायला लागले. तर दोन दोन वडे थापून तळायचं आहे, तर खूप छान होतात आणि फुगतात देखील. खूप सारे बनवून ठेवायचे नाही, बनवल तसंच तळायचं आहे आणि चवीला देखील इतके छान लागतात. त्यात आम्ही आहोत शाकाहारी, आम्ही काही मटण चिकन वगैरे खात नाही, तर आम्ही शाकाहारी असल्यामुळे वडे तेवढे खायला आवडतात, म्हणून मी इथे बटाट्याची आमटी मसाला घालून केलेली आहे. त्याच्याबरोबर हे वडे आम्ही खाणार आहोत. तर त्या भाजीबरोबर देखील खूप छान लागतात. तसंच जे काळे वाटाणे असतात ना आपले, त्याची देखील मसाला वगैरे घालून भाजी बनवली, रस्सा भाजी, तर त्याच्यासोबत देखील छान लागतात. तर हे बघू शकता वडे तुम्ही कसे फुगलेत आणि इन्स्टंट पीठ आहे आपलं, आपण काही याला रात्रभर भिजत वगैरे ठेवलेलं नाही, तरी देखील खूप छान होतात. तुम्ही देखील असं तुमच्याकडे कुठलं जर पीठ शिल्लक असेल तर अशा पद्धतीने बनवू शकता. नसेल तर तुम्ही तांदळाचं, डाळीचं, गव्हाचं, जुंधळ्याचं असं पीठ मिक्स करून देखील बनवू शकता. खूप छान असे वडे बनतात. बघा किती छान झाले ते तळून. तर हे वडे बघा सगळे बनवून झालेले आहेत आणि निम्मे यातले मुलांनी खाल्ले देखील. तर तुम्हाला मी एक वडा तोडून दाखवते की यामध्ये कशी पोकळी निर्माण झालेली आहे. तर खूप छान असं जाळी तयार होते. हे तुम्हाला दिसायला लागले चपटे, पण सगळे फुगलेले आहेत. तर बघा इथे मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा अशा पद्धतीने, त्यामुळे मऊ होतात आणि मुलं नुसतंच खायला लागले. त्यांना रस्सा भाजी वगैरे काही नको आहे, तर त्यांना नुसतंच आवडायला लागले, तर ते नुसतंच खाऊन संपवलेत बघा. तर खूप छान झालेत वडे. आणि इथे बनवलेली आहे बघा वड्यासोबत खाण्यासाठी बटाट्याची रस्सा भाजी. तर ही काही कोण मुलांनी खाल्लं नाही, तर आम्हीच ही खाणार आहोत आता वड्यासोबत. तर प्रतिज्ञा आता जाणार आहे हॉस्टेलला, तर तिची तयारी बघा. तर ती सगळी तिची बॅग भरत आहे. तर तिचे पुस्तक, साबण वगैरे, शॅम्पू, परत कम्फर्ट कपड्यामध्ये घालण्यासाठी, तर त्या कपडे वगैरे धुण्यासाठी, तर खायचे पदार्थ घेतलेले आहेत बघा. तर इथे कडधान्य देखील तिने घेतले, मूग, हरभरा, मटकी. तर ते भिजत घालून ती नाश्त्याला खाते, कारण नाश्त्यामध्ये सगळं तेलकट पदार्थ असतात रोज, तळलेली वडापाव किंवा गोबी मंचुरियन असे असतात, त्यामुळे ती नाश्त्याला काही जात नाही. तर हे क भिजत घातलेले कडधान्य आणि ड्रायफ्रूट्स जे घेतलेत तिने तेच खाते. तर आत्ता तिला आम्ही सोडायला जाणार आहोत. तर हे किचन बघा किती छान आहे. यामध्ये तिचं नाव असं आहे. तिला आम्ही लहान असताना अनु म्हणत होतो, तर तिला ते तसले किचन मिळालेलं आहे म्हणून तिनं ते घेतलेले आहे. तर प्रतिज्ञा तिची बॅग भरते तोपर्यंत मी हे जो आठवडी बाजार होता ते भाज्या आणलेल्या आहेत त्या सगळ्या फ्रीजमध्ये व्यवस्थित भरून ठेवते. म्हणजे मग नंतर तिचं देखील आवरलं की मग तिला आम्ही जाणार आहोत सोडायला. तर ही मेथीची भाजी बघा, मला शॉपमध्ये जावं लागतं त्यामुळे इतकं काही निवडून वगैरे ठे निवडून वगैरे लक्षात ठेवायला मिळत नाही. तर ज्यावेळी करायचं असेल त्यावेळेस मी निवडते. तर मी ठेवते कशी बघा. तर ज्यावेळी बाजारातून भाजी आणते त्यावेळी मी अशी त्याची डेट असतं ते कापून टाकते आणि पुढचं जेवढा भाजीचा पाला असतो तो एका पिशवीत भरून ठेवते. म्हणजे निवडायला देखील खूप सोपं जातं. कधी कधी तसंच जरी घेतलं तरी देखील चालतं, फक्त स्वच्छ आहे का ते बघावं लागतं. तर जी डेट आहे ती काढून टाकायची. म्हणजे डेट काय होतं, डेट पहिला पटकन खराब होतात, त्यामुळे सगळीच भाजी खराब व्हायला लागते. म्हणून डेट काढून मी अशी पद्धतीने पिशवीमध्ये भरून ठेवते. म्हणजे जेव्हा करायची असेल त्यावेळेस मी निवडते. मी आधी वगैरे काही निवडून ठेवत नाही, तितका काय मला वेळ नसतो. तर आता हे सगळं बाजार मी भरून ठेवते. तर काही भाज्या मी अशा कॅरीबॅगमध्ये भरते, तर काही असं प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये. असे प्लॅस्टिकचे डबे देखील तीन चार आहेत माझ्याकडे, ते फ्रीजमध्ये ठेवण्यासाठीच आणलेले आहेत. तर इथे बघा प्रतिज्ञाला हॉस्टेलला जाताना नेण्यासाठी मी बनवत आहे भडंग. तर थोडा जास्तच बनवत आहे, घरी देखील आम्हाला खायला आणि तिला न्यायलासुद्धा. तर इथे तेलामध्ये मी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत.
विमानचं लय अवघड बाई मला तर.
तर शेंगदाणे भाजून मी चिरमुऱ्यावरतीच काढून घेणार आहे. तर चिरमुरे मी बाजारातून आणून ठेवले होते, पण करायला काही वेळ मिळाला नाही. तर आत्ता मी बनवत आहे. थोडं गडबडच झाले, कारण आत्ता तिचं सगळं आवरायला लागले. आता एक तासाभरात तिला सोडायला जायचं आहे आणि आत्ता मी बनवायला घेतलेला आहे बघा भडंग. तर तेलामध्ये पहिला तेल तापल्यानंतर शेंगदाणेच टाकलेले आहेत. तर शेंगदाणे चांगले खरपूस भाजले की ते शेंगदाणे काढून मी चिरमुऱ्यावरती असे पसरून घेणार आहे. आणि आता आपल्याला जे तेल राहिलेलं आहे त्यामध्ये टाकायची आहे थोडी मोहरी.
आणि थोडंसं जिरं टाकायचं आहे. तर इथे सहा ते सात लसूण पाकळ्या मी सोलून ठेचून घेतलेले आहेत. तर त्या लसूण पाकळ्या देखील यामध्ये टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता कुरकुरीत भाजला की नंतर त्यामध्ये
दोन चमचे लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि हळद टाकायची आहे आणि ते देखील चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि चांगलं परतून झाल्यानंतर ते मिश्रण असं चिरमुऱ्यावरती ओतायचं आहे आणि व्यवस्थित सगळं एकजीव करायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला नंतर बारीक केलेली आपण साखर टाकणार आहोत. तर ते काय मी इथं शूट केलं नाही, पण तुम्ही टाका तुमच्या चवीनुसार. कुणाला जर साखर नको असेल तर तसं देखील छान लागतं, पण थोडीशी साखर टाकल्यामुळे गोड लागत नाही, पण टेस्ट छान येते. तर आता इथं भडंग तयार झालेला आहे.
बघा, प्रतिज्ञाला मी सोडायला चाललो आहे. तर आता तिला आधीच लेट झाला आहे, कॉलेज चालू होऊन दोन तीन दिवस झालेत. तर आता तिला आम्ही सोडायला चाललो आहे. तर मानस वगैरे कोण आला नाही, आम्ही आणि आहो दोघंच चाललो आहे सोडायला. तर प्रतिज्ञा काय व्हिडिओमध्ये येत नाही, त्यामुळे तिकडं कुठं मागच बसले बघा.
तर हे आहे बघा तिचं कॉलेज. तर इथं एंट्री करावी लागते, जेव्हा आपण मुलींना घेऊन जातो किंवा सोडायला होतो त्यावेळी एंट्री करावी लागते. तर गौरीची काही पुस्तकं इथं घ्यायची शिल्लक राहिली होती, ती इथं ठेवून गेली होती, मग ती देखील घ्यायची होती. तर पहिला आम्ही तिची पुस्तकं घेतली, नंतर मग प्रतिज्ञाला हॉस्टेलला सोडलं आणि एंट्री वगैरे केली. तर आम्हाला काही वरती वगैरे जाऊ देत नाहीत, तर खालीच तिथे सिक्युरिटी आणि मॅडम वगैरे असतात, त्यांच्याजवळच मुलांना असं सोडावं लागतं. आणि मग तिला आम्ही सोडून देऊन निघालो घरी. तर आजचा व्हिडिओ इतकाच बनवला होता. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.